नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासमोर अतिशय रंजक असा विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे गोत्र. बघा, जेव्हा आपल्याकडे काही धार्मिक विधी असतात तर तेव्हा गुरुजींचा पहिला प्रश्न असतो की तुमचं गोत्र कुठलं, आणि ज्यांना गोत्र माहिती नसतं तर त्यांना गोंधळून जातात. आणि त्याच्याचमुळे मला खूप जणांनी असं सांगितलं की ताई, गोत्राचा एखादा विषय तुम्ही घ्या ना, म्हणून आज हा विषय खास तुमच्यासाठी आणलेला आहे. तर आज मी तुम्हाला गोत्र म्हणजे काय त्याचं पूर्ण जे काही माहिती आहे ती सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर आजच्या भाषेत सांगायचं झालं तर गोत्र म्हणजे काय, तर एक आध्यात्मिक आणि वांशिक DNAच. म्हणजे बघा, गोत्र हे कुठून आलेलं आहे, तर आपले जे 7 ऋषी होते त्या ऋषींकडून हे गोत्र आलेले आहेत. म्हणजेच कुठलं, तर अत्री, भारद्वाज, गौतम, वशिष्ठ, जमदग्नी, कौशिक, काश्यप असे हे 7 ऋषी. तर ह्या 7 ऋषींच्या वंशातून आपण आलेलो आहोत. ह्या ऋषींनी काय केलं तर आपल्या ब्रह्मांडासाठी एक कार्य हाती घेतलं होतं. प्रत्येकाने एक स्वतःचं कार्य घेतलं होतं. जसं की बघा की वशिष्ठ ऋषींनी काय केलं तर भगवान श्रीरामांना, त्याचबरोबर दशरथ राजाला धर्माचं आचरण कसं करावं, राज्यकारभार कसा चालवावा हे त्यांना शिकवलं होतं. त्याच्यानंतर काश्यप ऋषींनी काय केलं तर धर्माचं आचरण कसं करावं, धर्म कसा आपला पुढं न्यावा ह्याची माहिती आपल्याला काश्यप ऋषींनी दिली. आणि म्हणून बऱ्याच वेळा जेव्हा आपल्याला गोत्र माहिती नसतं तर तेव्हा काश्यप गोत्र असं मानलं जातं. तर असं हे गोत्र खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे गोत्र हे पितृसत्ताक मानलं जातं. जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होतं तर त्या मुलीचं गोत्र बदलतात. म्हणजेच काय, तर सासरी गेल्यानंतर तिला तिच्या सासरचं गोत्र लागतं आणि म्हणून ह्याला पितृसत्ताक गोत्र हे आलेलं आहे असं म्हटलं जातं. म्हणजे पित्याचं गोत्र आपलं एक असतं आणि मुलीचं लग्न झाल्यानंतर तिचं गोत्र बदलतं. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की जेव्हा कधी पत्रिका जुळवायची वेळ येते तर तेव्हा सगोत्री म्हणजेच काय, ते एकाच गोत्रातले करत नाहीत, कारण ते एकाच गोत्रातले असल्यामुळे सगोत्री होतात. त्यामुळे काय होतं तर त्यांना पुढे संतती होताना प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणजे बघा, जेव्हा पूर्वी गुरुकुल पद्धत होती तर तेव्हा ते ऋषी जे होते त्या मुलाला त्या त्या मुलाला विचारायचे प्रत्येक की तुझं गोत्र कुठलं, आणि ज्याप्रमाणे त्याचं गोत्र असेल त्याप्रमाणे ते त्याला विद्या द्यायचे. म्हणून गोत्रानुसार ती ती विद्या दिली जायची. पण आजकाल आपल्याला बघायला मिळतं की आपण तसं करू शकत नाही, कारण आपल्याला माहिती नसतं. आणि कालांतराने खरं तर गोत्र ही पद्धतच बंद झालेली आहे. बऱ्याच लोकांना माहितीही नाही की गोत्र खरंच आपलं कुठलं आहे किंवा कशासाठी वापरतात. पण ह्याला खूप सारं महत्त्व आहे. पूर्वीच्या ऋषींनी याला खरंच खूप महत्त्व दिलं गेलं होतं.
थोडक्यात काय, तर आपली जीवनशैली बदलू शकते, आपण आधुनिक सुद्धा होऊ शकतो, पण आपलं जे गोत्र आहे ते कालातीत आहे, ते कधीही बदलत नाही. आणि म्हणूनच ह्या गोत्राला खूप काही महत्त्व आहे. तर आपली अवस्था त्या नदीसारखं होईल की जिला आपला उगम कुठं आहे हेच माहिती नाही आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुमच्या आधीच्या पिढ्यांमधील जी लोकं असतील तर त्यांना नक्की विचारा की आपलं गोत्र कुठलं आहे. त्याच्यामुळे काय होईल, तर तुम्हाला किंवा तुमच्या गावाकडे जी वंशावळ असते त्याच्यातही गोत्र लिहिलेलं असतं. त्यामुळे इथून पुढं जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्हाला तुमचं गोत्र हे नक्कीच सांगता आलं पाहिजे. तर असा हा गोत्राचा विषय मी आज इथं संपवते आहे. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत स्वामी ओम.